बघा, नमस्कार मित्रांनो, बघा गणपती आणलेले आहे आम्ही. बघा, तुम्हाला गणपतीच्या शुभेच्छा. बघा, आमचे मधुबाला जे आहे ना, पूजा करत आहे. इकडून बघ की असं तो चेहरा तर दिसते. इकडून ये, बाहेर ये. अशी इकडे ये, बाहेर ये. कोण पूजा करायला ते दिसावं लागेल की नाही? इकडून बघा असं. हा, बघा बघा, असं. बरोबर आले कोण धर इकडे, इकडे धर की.
जेवलं नाही सगळं.
हा? बघा, पूजा झालेली अशा प्रकारे.
या आता.
बघा, आगमन करत आहे आम्ही.
ये गं. थांबा, आता थांबा. लय मोठी आहे का बे?
हा, काय होत नाही.
बसेल का व्यवस्थित?
क्लिअर करते.
थोडं इकडे टेबलाला थोडं ओढा.
हा.
लाईट तर लावा ना, फंक्शन पाहिजे. चड्डी कर.
कसं वाटलं? छान आहे ना?
बघा, अशा प्रकारे गणपतीचे विराजमान झालेले आहे.
17 तारखेला, डायरेक्ट 17ला.
छान वाटतं ना?
17ला काय जाते आता?
हो.
बरोबर. बघा, अशा प्रकारे आम्ही गणपती आहे झालेली आहे,
हे बघ ग.
विराजमान झालेली आहे बघा इथं. त्यानंतर आम्ही पूजा करणार आहे.
मित्रांनो, बघा आता हात. एक चीज लाईट.
बघा, मधुबाला बघा दर्शन घेतलेले आहे.
ते हार घातले का? हा, बापरे, हार तेवढं एवढी नाही पाहिजे मोठं.
बघा, हे तीन दर्शन आहे.
लावा ना ही लाईट आता.
चेहरा इधर करो, चेहरा इधर करो.
छान वाटतं.
इधर देखो, ऐसा मुंह करो. बघा, मधुबालाने आहे ना अशा प्रकारे इकडे तोंड कर. तिकडे तिकडे तिकडे. बघा, अशा प्रकारे मधुबालाने आहे ना पूजन केलेली आहे गणपतीचं. बघा, आता बघा, असं सजून घेतलेले आहे. बघा, तुम्हाला कसं वाटला आमचा नक्की गणपती लाईक करत जा, शेअर करत जा. तुम्हाला नंतर आम्ही दाखवतो डेकोरेशन सहित. बघा, हे मधुबालाने डेकोरेशन केलेली आहे. बघा, हे इथं आरती घेऊन सज्ज झालेली आहेत हा.
ते कुरकुरे कुठं गेलं आता? कुठं गेलंय?
आता येईल नंतर, थांब, देवानंतर हे करू.
कुरकुरे कुठे?
ते तुळशीला पाहिजे पाणी टाकतो काही नाही. राहू दे. आता बघ, आता कळस ठेवलेले आहे.
बघा इथं.
आता फक्त काय फळं ठेवलेले आहेत.
फळं ठेवलेले आहेत. आता नंतर आम्ही लाइटिंग
लाइटिंग शो करायचं मस्त.
लाइटिंग झाली, तुम्हाला मी गणपती नक्की दाखवतो.
तू खाल्ला ना?
नाही.
हा, ते पातेल्यामध्ये छोट्या वरच्या.
बघा, हे मधुबालाने आहे ना, हे मधुबालाने डेकोरेशन केलेली आहे. बघा कसं वाटते. अजून डेकोरेशन बाकी आहे. तुम्हाला पूर्ण झाले की नंतर दाखवतो.
मस्त वाटते का बघा. अगदी साधा सिंपल आमचं डेकोरेशन.
बघा, इकडं <clears throat> अशा प्रकारे आहे हे मंदिर. बघा, इथून असं दिसते, बघा, बघू शकता.
हे गार्डनिंग म्हणजे नाही बरंच लावायचं आमचं आहे का.
अजून आता नंतर दाखवतो.
असं आहे बघा, दाखव. लावायचं आहे.
नंतर हे हे लाइटिंग आहे, ते लाइटिंग आहे.
लाइटिंग टाकायची आहे. तिथं परत
नंतर हे तुम्हाला नंतर दाखवतो अपडेट झाल्यानंतर.
असं आता तुम्हाला.
हे बघा, असं आहे लाइटिंग.
हा एक आणि हा एक लाइटिंग छान. आणि इथे एक आहे, दाखवा, हा एक लाइटिंग.
लाइटिंग इथं आहे.
ही इथे एक.
सर्व लाइटिंग झाली की तुम्हाला आम्ही परत दाखवितो. बघा, इथं फुलं आहे का, मधुबालाची कमाल आहे. इथे एक सजवलेली आहे आणि इथे सजवलेली आहे. आणि बघा, हे हे पडदा आहे असा.
हे वरती लावायचं पाहिजे, जे दोऱ्या लावले ना.
बघा, आता हे असं पडदा लावलेले आहे. बघा, असं डेकोरेशन आहे.
आणि तुम्हाला हे लावायला पाहिजे होतं.
अरे लावा, कधी लावते आता?
लक्षात नाही तुम्हाला. जेव्हा गणपती आणतात ना तेव्हा लावायला पाहिजे होतं.
अरे तर किती कुंकू कुंकू लावते, असं लावते का जरा?
लक्षात नव्हतं माझ्या.
अशा प्रकारे बघा.
बंद झाले.